न्यूजपेपरचा बिझनेस मॉडेल काय असतो? म्हणजे आम्हाला फक्त एवढंच कळतं की त्याचे जे काही महिन्याचे जे चार्जेस असतात किंवा जी काही पुरवणी येते तेवढंच फक्त उत्पन्न असतं, की ते पैसे येतात कुठनं न्यूजपेपरला?
नाही, वर्तमानपत्रांचं म्हणजे कव्हर प्राइसचा जो तुम्ही उल्लेख केला की जे मूल्य असतं आपलं 5 रुपये, 7 रुपये अशा रेंजमध्ये असतं आणि ते वितरण म्हणून येणारं एक उत्पन्न असतं आणि दुसरं जाहिरातींचं उत्पन्न असतं. मला वाटतं की जाहिरातींच्या उत्पन्नामुळे आम्ही जी त्या प्रोडक्टची किंमत काही 5 आणि 7 रुपये नाहीये, त्याची प्रोडक्शन कॉस्ट ही जास्त असते, पण जाहिरातीतनं येणाऱ्या उत्पन्नामुळे आम्ही ते एका सबसिडाईज कॉस्टमध्ये आमच्या वाचकापर्यंत पोहोचू शकतो.
कॉस्ट कटिंग होऊन जाते.
पण महत्वाचा उत्पन्नाचा source हा जाहिरात हाच असतो वर्तमानपत्रांसाठी.
मग जाहिरातीसाठी काही वर्तमानपत्रांच्या बातम्यांमध्ये तडजोड केली जाते का?
नाही असं वाटत मला.
की कधी कुठले तरी कॉर्पोरेट ग्रुप आहे त्यांच्या आपल्याला परमनंट मिळणार आहेत किंवा एखादी.